इतिहासात पहिल्यांदा मराठ्यांचा दसरा मेळावा ज्या ठिकाणी आयोजित होणार आहे ते ठिकाण आहे नारायणगड, जिल्हा बीड. त्या ठिकाणी प्रमुख उपस्थिती कोणाची असणार आहे तर ती आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. आणि हेच मनोज जरांगे पाटील नेमकं टार्गेट नेमकं कोणावरती करणार आहेत, निशाणा नेमका कोणावरती करणार आहेत आणि तोफ नेमकी कोणावरती डागणार आहेत याचंच विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा विषय मराठ्यांचा दसरा मेळावा आणि कोण असणार टार्गेटवरती. <clears throat> होय, तीच लोक आहेत जी गेल्या तेरा महिन्यांपासून मराठा आरक्षणाला फार मोठा विरोध करत आहेत, राजकीय स्टेटमेंट देत आहेत, विरोध प्रत्यारोप चालू, आरोप आणि प्रत्यारोप चालू आहेत. यातली प्रमुख नावं तुम्हाला सर्वांना माहीत होती, ती देवेंद्र फडणवीस असतील, छगन भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील, त्यानंतर धनंजय मुंडे असतील किंवा इतर अशी अनेक लोक आहेत जी मराठा आरक्षणाला विरोध करत आहेत. मात्र यामध्ये एक नवीन नावसुद्धा ॲड झालेलं आहे, ते कुठलं काय या सगळ्याचं विश्लेषण अगदी कमी वेळेमध्ये मी करणार आहे. तुम्हाला आत्तापर्यंत सर्वांना माहीत आहे <clears throat> की आत्तापर्यंत असे अनेक दसरा मेळावे आयोजित होताना आपण बघितलेले आहेत. ज्या पद्धतीने शिवाजी पार्कवरती किंवा शिवतीर्थावरती ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे यांचा दसरा मेळावा अनेक दशकांपासून सुरू आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर <clears throat> उद्धव ठाकरे त्या मेळाव्याचं नेतृत्व करताना आपण बघितलेले आहेत. याही वर्षी त्यांचा दसरा मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर एकनाथ शिंदेंचाही होणार आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीने भगवानगडावरती लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा दसरा मेळावा अनेक दशक तोही सुरू होता. त्यानंतर आता त्यांच्या पश्चात त्यांच्या कन्या पंकजाताई मुंडे यांचाही एक दसरा मेळावा सावरगाव जिल्हा बीड या ठिकाणी होत असतो. आणि इतिहासात पहिल्याच वेळी मराठ्यांचाही एक दसरा मेळावा आता होणार आहे आणि ते ठिकाण अर्थात नारायणगड, तालुका बीड, जिल्हा बीड अशा पद्धतीचं हे ठिकाण आहे. त्या ठिकाणचे जे महंत आहेत शिवाजी महाराज, हबप शिवाजी महाराज यांनी सुद्धा अशा पद्धतीचे काही अपडेट दिलेले आहेत. काही नियोजन बैठकाही पार पडलेल्या आहेत. त्यासाठी जो निधी गोळा करायचा आहे तो सुद्धा गरजवंत मराठे शंभर, दोनशे, हजार, पाचशे अशा पद्धतीची रक्कम गोळा करताना दिसलेली आहेत. त्या ठिकाणी पाण्याची सोय असावी, त्यानंतर जेवणाची सोय असावी, नाश्त्याची सोय असावी, मोठं स्टेज असावं, स्टेजच्या समोर मोकळी जागा असावी, ती नीटनेटकी करण्याची तयारी सध्या सुरू आहे. त्यासाठी समाजातील भरपूर दानशूर <clears throat> लोक त्याला मदत करताना आपण बघितलेले आहेत आणि त्याचबरोबर इतर समाजाची लोकही मदत करताना सुद्धा आपण बघितलेली आहेत. इतर समाज मग कुठले, तर मुस्लिम समाजही त्यामध्ये आहे, त्याचबरोबर इतरही समाजाची लोक या दसरा मेळाव्यासाठी मदत करताना दिसलेले आहेत. मात्र मुख्य मुद्दा असा आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या टार्गेटवरती या दसरा मेळाव्यामध्ये नेमकं कोण असणार आहे, तर त्यातलं पहिलं उत्तर आहे ते म्हणजे <clears throat> Amit Shah. होय, पहिलं उत्तर आहे अमित शहा. त्याचं कारण आहे अमित शहा आत्तापर्यंत टार्गेटवरती नव्हते, मात्र गेल्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीने अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावरती येऊन गेले, महाराष्ट्रामधील त्यांनी विभागवार आढावा घेतलेला आहे. सर्वप्रथम ते विदर्भात आले, विदर्भानंतर ते मराठवाड्यामध्ये आले, मराठवाड्यानंतर ते पश्चिम महाराष्ट्रात गेले, मुंबईमध्ये गेले आणि ठिकठिकाणी जाऊन त्यांनी संपूर्ण राज्याचा आणि विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतलेला आहे. त्यातील <clears throat> काही ठराविक मतदारसंघांविषयी किंवा काही विभागांविषयी त्यांनी वक्तव्य केलेले आहेत. मराठवाड्यात जेव्हा ते बोलले तेव्हा ते फार वेगळ्या पद्धतीने बोललेले आहेत किंवा विदर्भात ज्या पद्धतीने ते बोललेले आहेत त्याचीही काही वक्तव्य आपल्यासमोर आलेली होती. त्यातील काही प्रमुख वक्तव्य अशी होती की मराठा आंदोलनाची चिंता करू नका, ते सरकार आणि फडणवीस बघतील, अशा पद्धतीनंच वक्तव्य देऊन ते एक प्रकारे मराठ्यांना डिवचण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनाही डिवचण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचं जे वक्तव्य होतं मी परत एकदा उच्चारत आहे, मराठा आंदोलनाची चिंता करू नका, ते सरकार आणि फडणवीस बघतील असं उद्देशून ते कार्यकर्त्यांना बोलत आहेत, बी जे पीच्या कार्यकर्त्यांना ते अशा पद्धतीने बोलत आहेत. त्यांचं अजून एक वक्तव्य होतं की आमच्या वेळीही अशा पद्धतीची तीन आंदोलनं सुरू होती तरीही आपण जिंकलो. <clears throat> ते गुजरातविषयी बोलत आहेत. गुजरातमध्ये ज्या पद्धतीने काही आंदोलनं सुरू होती त्याविषयी ते बोलताना अमित शहा असं म्हणाले की आमच्या वेळी तीन आंदोलनं सुरू होती तरीही आपण जिंकलो. अशा पद्धतीनं ते एका अर्थाने जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांना किंवा मराठा समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांचं तिसरं वक्तव्य होतं, मराठवाड्यात आपण तीस जागा नक्की येतील, त्यांना ज्यांना आंदोलन करायचं आहे त्यांना करू द्या. होय, त्यांचं हे वक्तव्य परत उच्चारत आहे, मराठवाड्यात तीस जागा नक्की येतील, ज्यांना आंदोलन करायचं आहे त्यांना करू द्या. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना उद्देशून आणि मराठा समाजाला उद्देशून <clears throat> Amit Shah या देशाचे गृहमंत्री अशा पद्धतीचे वक्तव्य देतात, हेही फार दुर्दैवी आहे. जो मराठा समाज, जो मराठवाडा, जे मनोज जरांगे पाटील त्यांचं आंदोलन हे संपूर्ण याच देशातलं आहे, मात्र याच देशातील काही आंदोलकांना उद्देशून अमित शहा असं बोलतात की ज्यांना आंदोलन करायचं आहे ते करू द्या. याचा अर्थ ते डिवचण्याचा प्रयत्न आहे, <clears throat> कमी लेखण्याचा प्रयत्न आहे आणि याचाच कदाचित परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये होऊ शकतो. मात्र आत्ता आत्ता जर बोलायचं झालं तर मनोज जरांगे पाटील जेव्हा भाषणासाठी त्या ठिकाणी उभे राहतील तर त्यांच्या टार्गेटवरती प्रमुख जर कोणी असेल तर ते असतील अमित शहा, कारण अमित शहांची अशी काही वक्तव्य जी आलेली आहेत ती मराठा समाजाच्या विरोधात आलेली आहेत, मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आलेले आहेत. मराठा समाजाचं जे आरक्षणाचं आंदोलन आहे आरक्षणाच्याही विरोधात अशा पद्धतीची काही वक्तव्य आलेली आहेत. तेव्हा <clears throat> प्रमुख टार्गेटवरती कोण असतील तर ते असतील अमित शहा. त्यानंतर द्वितीय क्रमांकावरती अर्थात लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके हे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या टार्गेटवरती असणार आहे. त्याचं त्याला अनेक कारणं आहेत. सर्वप्रथम आपण जर बघितलं तर ज्यांनी <clears throat> ओबीसीसाठी उपोषण केलं आणि ठिकाण परत एकदा तेच निवडण्याचा प्रयत्न केला, आंतरवाली सराटीमध्येच आम्ही उपोषण करणार अशा पद्धतीची भूमिका त्यांनी सुरुवातीला घेतली. त्यानंतर मग त्यांचं उपोषणाचं ठिकाण हे वडीगोद्री म्हणजे त्याच ठिकाणी त्यांनी उपोषण केलं.
जेव्हा की त्यांना उपोषण करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र उपलब्ध होता, ते ज्या ठिकाणी राहतात त्यांचा जिल्हा, त्यांचा तालुका, त्यांचं गाव अशा प्रकारचे अनेक ठिकाणं उपलब्ध असतानाही त्यांनी ठिकाण नेमकं वडीगोद्री हेच निवडलं आणि त्याच ठिकाणी शह देण्याचा प्रयत्न केला किंवा मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर हेच लक्ष्मण हाके ज्यांनी उपोषणादरम्यानही <clears throat> Chhatrapati संभाजीराजांवरती काही चुकीचे आरोप केलेले होते. त्याचबरोबर जेव्हा त्यांना पुण्यामध्ये काही मराठा आंदोलकांनी पिलेले आहेत आणि काहीतरी पिऊन काहीतरी चुकीची वक्तव्य करत आहेत या मुद्द्यावरती अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं, त्यांची टेस्ट ब्लड टेस्ट करण्याची मागणी केली आणि संपूर्ण एक दीड दिवस जो प्रकार आपण सर्वांनी बघितलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा ते नागपूरवरून लाईव्ह आले किंवा नागपूरवरून त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी संभाजीराजांवरती परत एकदा चुकीची काहीतरी आरोप केलेले आहेत, टीका केलेली आहे आणि त्या असं म्हणाले आहेत की संभाजीराजे यांचं नाव उच्चारण्याच्या वेळी त्यांनी संभाजी भोसले अशा पद्धतीचा चुकीचा उच्चार त्यांच्याकडून झालेला आहे. संभाजीराजेचा त्यांनी अनेक वेळा एकेरी उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर मी त्यांना राजे मानत नाही अशा पद्धतीचं सुद्धा वक्तव्य त्यांनी दिलेलं आहे. अशा पद्धतीची अनेक वक्तव्य त्यांच्याकडून आलेले आहेत. तेव्हा प्राध्यापक लक्ष्मण हाके हे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या टार्गेट वरती असणार आहेत आणि त्यांच्यावरती सुद्धा फार मोठी टीका मनोज जरांगे पाटील यांच्याकडून होऊ शकते. अशा पद्धतीने आपण पाहत आहोत की दसरा मेळाव्याच्या दिवशी नेमकी अशा पद्धतीने टार्गेटवरती कोण कोण असणार आहे. तर पहिलं नाव आपल्याला सापडलेलं होतं अमित शहा, दुसरं नाव आपल्याला सापडलेलं आहे लक्ष्मण हाके. लक्ष्मण हाके यांनी खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजीराजांबद्दल अनेक वेळा फार चुकीची वक्तव्य केलेली आहेत. त्यांचं एक वक्तव्य अजूनही आलेलं होतं की तुम्ही विशाल गडावरती कशासाठी गेलेले आहात आणि त्यानंतर फार चुकीचे शब्द त्यांनी उच्चारलेले होते, ज्या शब्दांचा उच्चार मी या ठिकाणी करू इच्छित नाही. तर हेच लक्ष्मण हाके यांच्यावरती सुद्धा फार मोठा आरोप आणि त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न होऊ शकतो, त्यांना प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटील यांच्याकडून होऊ शकतो. त्यानंतर ही झाली दोन नावं. त्यानंतर अजून कोण टार्गेटवरती असू शकतं किंवा कोणावरती आरोप होऊ शकतो तर ते असतील देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस गेल्या तेरा महिन्यांपासून <clears throat> Maratha आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेताना आपण बघितलेले आहेत किंवा मराठा समाजाला आरक्षण द्या मात्र ओबीसीमधून नको, त्यांना इतर वेगळा प्रवर्ग तयार करून आरक्षण द्या अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या तेरा महिन्यांपासून मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य केलेल्या नाहीत हे सुद्धा आपल्या सर्वांना माहीत आहे. तेव्हा देवेंद्र फडणवीस हे सुद्धा मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलनाच्या टार्गेटवर असतील, दसरा मेळाव्यामध्ये तेच टार्गेटमध्ये असतील असंही आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी अजून एक वक्तव्य दिलेलं होतं <clears throat> की जे विरोधक आहेत महाविकास आघाडीमधील, मग शरद पवार असतील, त्यानंतर उद्धव ठाकरे असतील किंवा नाना पटोले असतील, या लोकांकडून मनोज जरांगे पाटील यांनी लिहून आणावं की आम्ही ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तयार आहोत, अशा पद्धतीने लिहून आणावं, अशी सुद्धा भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली होती आणि त्या पद्धतीचं वक्तव्यसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. तेव्हा याही वक्तव्याचा समाचार जरांगे पाटील यांच्याकडून घेतला जाऊ शकतो. तेव्हा टार्गेटवर देवेंद्र फडणवीस आणि त्यांची अनेक वक्तव्यसुद्धा असू शकतात असं सुद्धा आपण म्हणू शकतो. त्यानंतर <clears throat> पुढील नाव जे टार्गेटवरती असतील आणि ज्यांचा समाचार घेतला जाईल ते असतील छगन भुजबळ. खरं म्हणजे सर्वात जास्त टार्गेटवरती किंवा जरांगे पाटील यांनी खऱ्या अर्थाने कुणाला उत्तर देण्याचा प्रयत्न केला तर ते होते छगन भुजबळ. गेल्या तेरा महिन्यांपासून हे आरोप प्रत्यारोप आपण बघत आलेलो आहोत. छगन भुजबळ यांनी सुद्धा एक वक्तव्य दिलेलं होतं जेव्हा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू होतं त्या दरम्यान त्यांनी जे वक्तव्य दिलेलं होतं ते वक्तव्य होतं की रोज मरे त्याला कोण रडे. होय, अशा पद्धतीचं दुर्दैवी वक्तव्य छगन भुजबळ यांनी सुद्धा दिलेलं होतं. त्यांचं वक्तव्य परत एकदा उच्चारत आहे, रोज मरे त्याला कोण रडे, अशा पद्धतीचं वक्तव्य छगन भुजबळ यांनी दिलेलं होतं. आणि याला जोडून छगन भुजबळ असंही म्हणालेले आहेत की सरकारने तेवढंच काम करावं का? <clears throat> खऱ्या अर्थाने सरकार राज्यातील प्रजेचे प्रश्न सोडवण्यासाठीच असतं. एक प्रश्न गेल्या तेरा महिन्यांपासून माईक समाज मांडत आहे, तो प्रश्न तुम्ही सोडवलेला नाही आणि तरीसुद्धा या राज्याचे मंत्रिमंडळातील एक जबाबदार मंत्री अशा पद्धतीचं वक्तव्य देत आहेत. तेव्हा छगन भुजबळ यांनाही यांच्याही प्रश्नाचं किंवा आरोपांचं प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटील यांच्याकडून होऊ शकतो. छगन भुजबळ यांचं अजून एक वक्तव्य परत परत येत आहे आणि उपोषण काळात आत्ताही एकदा त्यांचं परत ते वक्तव्य आलेलं होतं. ते वक्तव्य असं होतं की हिंमत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढा आणि लढून दाखवा. होय, मी हे वाक्य परत उच्चारत आहे की हिंमत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढा किंवा लढून दाखवा, अशा पद्धतीचं वक्तव्यसुद्धा छगन भुजबळ यांनी दिलेलं आहे. हे वक्तव्य त्यांनी पहिल्यांदाच दिलेलं आहे असं नाही, तर ते असं अनेक वेळा दिलेलं आहे आणि उपोषणादरम्यान किंवा उपोषण सुटल्याच्या नंतर त्यांनी परत एकदा अशा पद्धतीचं वक्तव्य दिलेलं आहे. या वक्तव्याचाही समाचार माननीय मनोज जरांगे पाटील यांच्याकडून घेतला जाऊ शकतो, अशा पद्धतीने सुद्धा आपण म्हणू शकतो. आणि मराठ्यांचा दसरा मेळावा जेव्हा नारायणगड या ठिकाणी आयोजित होत आहे तेव्हा त्यांच्या टार्गेटवरती किंवा त्यांच्या निशाण्यावरती छगन भुजबळ असणार हे सुद्धा निश्चित आहे. <clears throat> त्यानंतर अजून एक व्यक्ती असू शकतात, त्या व्यक्तीचं नाव आहे राजेंद्र राऊत. गेल्या एक महिन्यापूर्वी जेव्हा मनोज जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत यांच्यावरती यांचं ज्या पद्धतीने एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप सुरू होते, त्याच राजेंद्र राऊत आत्ता जरी गप्प असतील तरी त्यांनी मध्यंतरीच्या काळात किंवा उपोषणाच्या दरम्यान सुद्धा अनेक वेळा बऱ्याचशा बाईट्स माध्यमांना दिलेल्या आहेत, वेगवेगळ्या पोस्ट त्यांच्या माध्यमातून पडलेल्या आहेत. तेच राजेंद्र राऊत आत्ता टार्गेटवरती असू शकतात. आणि दसरा मेळाव्याच्या निमित्तानं जेव्हा मनोज जरांगे पाटील भाषणासाठी उभे राहतील तेव्हा ज्या पद्धतीनं मी इतर नावांचा उल्लेख केलेला आहे त्यातील एक प्रमुख नाव राजेंद्र राऊत हे सुद्धा असू शकतं. त्यानंतर पुढील नाव जर कुठलं असेल तर त्या असं असू शकतं धनंजय मुंडे. <clears throat> होय, ज्या पद्धतीनं गेल्या काही महिन्यांपासून पंकजाताई मुंडे या मराठा आरक्षणावरती फारसं काही बोलताना आपल्याला दिसलेल्या नाहीत किंवा राजकीय <clears throat> पोस्टविषयीसुद्धा, राजकीय जी परिस्थिती आहे याविषयीसुद्धा जास्त बोलताना दिसत नाहीत. मात्र धनंजय मुंडे हे गेल्या द एक दिवसापूर्वी जेव्हा परळीमध्ये <clears throat> Ajitdada Pawar यांची सभा आयोजित केलेली होती, त्या सभेमध्ये धनंजय मुंडे बोलताना असं बोललेले होते की बीडमधील सर्व आमदार हे महायुतीचे असणार आहेत. याच पद्धतीने ते ते बोललेले आहेत आणि प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष त्यांनी मराठा समाजाला डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर <clears throat> अशा पद्धतीनं तर ते बोलत असतील की परळीची जागा तर येणारच आहे, मात्र बीडमधील ज्या उरलेल्या पाच जागा आहेत, म्हणजे एकूण सहाच्या सहा जागा ह्या महायुतीच्याच येणार आहेत, अशा पद्धतीचं वक्तव्य धनंजय मुंडे यांच्याकडून आलेलं आहे. तेव्हा मनोज जरांगे पाटील यांच्या टार्गेटवरती धनंजय मुंडे सुद्धा असू शकतात, अशा पद्धतीचं विश्लेषण आपण करू शकतो. यासारखी अजूनही काही नावं याला जोडली जाऊ शकतात. ज्या पद्धतीने चंद्रकांत पाटील <clears throat> जी ज्या वेगवेगळ्या बैठका आयोजित करतात आणि काही अहवाल स्वीकारतात, मात्र ते अहवाल स्वीकारूनही त्यावरती अंमलबजावणी करताना दिसत नाहीत किंवा शंभूराज देसाईसुद्धा अशा पद्धतीनंच काहीतरी वक्तव्य देताना आपण बघत आहोत. तेव्हा शंभूराज देसाई त्यांच्या टार्गेटवरती असू शकतात, चंद्रकांत पाटीलही टार्गेटवरती असू शकतात, त्यानंतर लाड असतील, दरेकर असतील, अशी अनेक नेते मंडळी त्यांच्या टार्गेटवरती असू शकतात. मात्र प्रामुख्याने कुठले लोक या मनोज जरांगे पाटील यांच्या टार्गेटवरती असू शकतात, तर यातली काही नावं मी या ठिकाणी उल्लेख त्यांचा केलेला आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.